व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहता Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अक्षय तृतीयेची संपूर्ण माहिती देणार आहे, प्रत्यक्ष पूजा सुद्धा करून दाखवणार आहे. तेव्हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण पाहिला तर योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल, तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका राहणार नाही. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर ते तुम्ही मला व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. दिल्लीकर मराठीला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. साईडला एक घंटीचं बटन दिलेलं आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे आपल्या चॅनेलवर जेव्हा नवीन नवीन व्हिडिओ येतात तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला व्हिडिओ वेगळा शोधत बसण्याची गरज पडणार नाही. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हा व्हिडिओ बघत असताना सर्वांनी कमेंटमध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. एक एक करून मी तुम्हाला सर्व पूजाविधी दाखवते. सर्वात अगोदर मी तुम्हाला अक्षय तृतीयेचा अर्थ सांगते. अक्षय्य या शब्दाचा अर्थ होतो जो कधीही नाश पावत नाही असा, ज्यामध्ये सतत वाढ होत राहते, जे कधीही संपत नाही ते म्हणजे अक्षय. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला आपण अक्षय तृतीया साजरी करत असतो. यावर्षी बावीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी शनिवारी अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेलं दान, जप, त्याचबरोबर पितरांचं पूजन कधीही वाया जात नाही. हे अक्षय फळप्राप्ती देणारं असतं, म्हणून याला अक्षय तृतीया असं म्हणतात. भविष्यपुराण, मत्स्यपुराण, पद्मपुराण, विष्णुधर्मोत्तर पुराण, स्कंदपुराणात याचा विशेष उल्लेख केलेला आपल्याला आढळतो. या दिवशी विष्णूंबरोबर देवी लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते, त्याचबरोबर पितरांचं सुद्धा पूजन आपल्याला करायचं असतं. या दिवशी जे काही आपण शुभकार्य करतो त्याचं श्रेष्ठ फळ आपल्याला मिळतं. आता आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी देवपूजा कशी करायची हे जाणून घेऊया, प्रत्यक्ष व्हिडिओद्वारे ते पाहूया. यानंतर मी तुम्हाला अक्षय तृतीयेला पितरांसाठी आपण कशी पूजा करायची आहे, अक्षय पात्र कसं मांडायचं आहे हे सुद्धा दाखवते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठावं. तुम्ही जर ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे सूर्योदयापूर्वी उठलात तर तुमची नित्यकर्मसुद्धा लवकर आटोपली जातील आणि तुम्ही अगदी निवांतपणे देवपूजा आणि तुमच्या पितरांसाठी पूजा करू शकाल. एकदा की सूर्योदय झाला की सूर्यदेवांना पाणी अर्पण करावं, म्हणजे जल अर्पण करावं, ज्याला आपण सूर्याला अर्घ्य देणे असं म्हणतो.
असं म्हटलं जातं, अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेलं दान कधीही वाया जात नाही, त्यामध्ये सतत वाढच होत राहते. आपण सूर्यदेवांना बघतो, ते आपल्याला कोणतीही अपेक्षा न करता प्रकाश देण्याचं काम करतात. सूर्यदेव आहे म्हणून आपण जगतोय. सूर्यासारखा निरपेक्ष दानाचा धनी या जगात कोणीच नाही. म्हणून या उपकारकर्त्याची काही का होईना परतफेड करण्याची संधी आपल्याला मिळालेली आहे. तर ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः हा जप करत करत आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. यानंतर काय करायचं, परत एखाद्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये एखादं फूल टाकायचं, दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आणि आपल्या पितरांच्या नावाने तर्पण करायचं आहे. म्हणजेच काय, दक्षिण दिशेला उभं राहून आपल्या पितरांना सुद्धा आपल्याला जल अर्पण करायचं आहे. यामुळे आपले पित्र आपल्यावर खुश होतात. आपल्याला जर काही पितृदोष लागलेला असेल तर तो सुद्धा दूर होतो. आता आपण देवी देवतांना स्नान घालून घेऊया. हवं तर अगोदर तुम्ही तुळशीची सुद्धा पूजा करून घेऊ शकता, नंतर निवांत देवपूजेला बसू शकता. देवपूजेसाठी त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या पूजेसाठी तुम्हाला जे जे साहित्य लागणार आहे ते सर्व तुम्ही तुमच्याजवळ घेऊन बसा. म्हणजे एकदा देवपूजेला बसल्यावर सारखं उठण्याची गरज तुम्हाला पडणार नाही. आणि तसंही देवपूजा करताना सारखं उठायचं नाही. आपण जर उठलो, एक एक साहित्य आणण्यासाठी आपण सतत उठत राहिलो तर ती देवपूजा कधीही पावन होत नाही. तर इथे मी सर्व देवी देवतांना पाण्याने स्नान घालून घेतलेलं आहे. अगोदर पितांबरीने देव घासून घेतले. तुम्ही तुमच्या पद्धतीने देव कसे साफ करतात त्या पद्धतीने साफ करून घेऊ शकता. त्यानंतर हवं तर पंचामृताने, दुधाने किंवा मधाने सुद्धा तुम्हाला देवांना स्नान घालता येईल. परत एकदा पाण्याने सुद्धा स्नान घालून घ्यायचं आणि सर्व देवांना आपल्याला गंध लावून घ्यायचा आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची पूजा करणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला या दिवशी देवी लक्ष्मीची सेवा करायची आहे. वैशाख महिना श्रीहरी विष्णूंच्या उपासनेसाठी अत्यंत महत्त्वाचा महिना मानला जातो. त्याचबरोबर काही आख्यायिकांमध्ये असा सुद्धा उल्लेख आहे की वैशाख तृतीया म्हणजेच अक्षय तृतीयेचा दिवस हा माता अन्नपूर्णेचा वाढदिवस सुद्धा असतो. थोडक्यात काय, अक्षय तृतीयेच्या पूजेबरोबर आपल्याला आपली दररोजची देवपूजा करणं सुद्धा विसरायचं नाहीये. तर सर्व देवी देवतांना मी छानपैकी गंध लावून घेते आहे. नेहमीप्रमाणे देवींचे मळवट सुद्धा मी भरलेले आहे. अन्नपूर्णा देवीचा आणि माता लक्ष्मीचा कुंकवाने त्याचबरोबर मधोमध अगदी बारीक चंदनाचा टिपका लावून मी मळवट भरलेला आहे. आपल्या कुलदेवतांची सेवासुद्धा आपल्याकडून अक्षय तृतीयेच्या दिवशी घडली पाहिजे. पितरांची सेवासुद्धा आपल्याला या दिवशी करायची आहे.
इथे मी महादेवांची जी पिंड आहे म्हणजे शिवलिंग आहे तर त्यांना छानपैकी गंध लावून घेतलेला आहे. तर महादेवांना हळदी कुंकू वाहायचं नाही, त्यांना चंदनाचा किंवा भस्माचा गंध लावायचा. म्हणजे भस्म तुम्ही हातानेही लावू शकता किंवा चंदनाची पेस्ट करून अशा पद्धतीने सुद्धा तुम्हाला ती शिवलिंगावर लावता येईल. तुमच्याकडे जर शंख असेल तर शंखावर सुद्धा तुम्हाला चंदनाचाच टिपका द्यायचा आहे किंवा तुमच्याकडे जर गंधगोळी असेल तर ती तुम्ही लावू शकता. मात्र शंखाला सुद्धा अजिबात कुंकू हळद असं काही लावायचं नाही. श्रीहरी विष्णू, आता तुम्ही म्हणाल श्रीहरी विष्णूंची मूर्ती फोटो आमच्याकडे नाही आहे, पण आपल्या देव्हाऱ्यामध्ये जो रंगनाथ आपण म्हणतो तर ते बाळकृष्णाचं रूप आहे आणि कृष्ण म्हटलं की ते श्रीहरी विष्णूंचंच रूप आहे, त्यांचाच अवतार आहे. तर त्यांनासुद्धा आपल्याला चंदनाचा तिलक या दिवशी करायचा आहे. चंदन नसेल तर तुम्ही गंधगोळी लावू शकता किंवा हळदी कुंकू जरी त्यांना लावलं तरीसुद्धा काही हरकत नाही. अशा पद्धतीने सर्व देवी देवतांची मांडणी मी माझ्या देवघरामध्ये केलेली आहे. मागे तुमच्यापैकी बरेच जण विचारत होते की कासवाच्या पोटावर म्हणजे कासवाची जी मूर्ती असते तिच्या खालच्या बाजूने जे काही आकडे म्हणजे अंक लिहिलेले असतात तर ते नेमके कोणते अंक असतात हे दाखवा. तर जेव्हा मी कासवाला स्नान घालत होते तेव्हा कासवाची मूर्ती जिथे अंक लिहिलेले आहे तिथे अगदी जवळून दाखवलेली आहे. तर हा व्हिडिओ थोडासा स्लो करून तुम्ही बघू शकता आणि या पद्धतीने तुम्हाला कासवाची मूर्ती घेता येईल आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला ती स्थापनसुद्धा करता येईल. बाकी तिची स्थापना विधिवत कशी करावी याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. आज मी कासवाला पाण्यात ठेवलेला आहे. जेव्हा काही विशिष्ट सणवार असतो किंवा जेव्हा काही विशिष्ट प्रार्थना आपल्याला करायची असते विशेष फळासाठी, तेव्हा कासव मी आवर्जून पाण्यात ठेवते. इतर वेळा कासव मी नेहमी तांदळात ठेवलेलं असतं. त्याचबरोबर शंख ठेवताना त्याची जी बाजू आहे उघडी बाजू ती आपल्याला आपल्या घराच्या छताकडे म्हणजे आकाशाकडे ती जाईल अशा पद्धतीने ठेवायची आहे. आणि प्रत्येक देवी देवतांच्या मूर्तीला जेव्हा आपण स्नान घालतो किंवा फुलं वाहतो किंवा गंध लावतो किंवा त्यांना स्थापन करतो, यापैकी कोणत्याही एका वेळेला तुम्ही त्या त्या देवी देवतांचे मंत्र श्लोक तुम्हाला जे काही येत असतील ते नक्की म्हणत जा. आता आपल्याला अक्षय तृतीयेची पूजा करायची आहे. त्यासाठी इथे एक छोटासा चौरंग मी मांडला, त्यावर लाल रंगाचा कपडा घातला आणि कडेने रांगोळी काढलेली आहे. इथे एक मातीचं भांडं मी घेतलं, त्यामध्ये अखंड तांदूळ भरलेले आहे. तुम्ही गहूसुद्धा घेऊ शकता. हे आहे आपलं अक्षय पात्र. या पात्राच्या सर्व बाजूंनी हळदी कुंकवाची बोटं लावून घ्यायची. त्याचबरोबर या धान्यामध्ये आपल्याला काही सुट्टे पैसे ठेवायचे आहे आणि एक सोन्याचा दागिनासुद्धा ठेवायचा आहे. तर इथे मी अंगठी ठेवलेली आहे. या दिवशी जर तुम्ही काही सोने खरेदी किंवा एखादा दागिना खरेदी केला, मग तो सोन्याचा असो, चांदीचा असो किंवा दुसऱ्या कोणत्याही धातूचा, पण तो जर तुम्ही घेतला तर नक्की यामध्ये तो पूजेला ठेवा, नसेल तर तुमच्याकडे पहिला जो असेल तो तुम्ही ठेवू शकता. सुट्टे नाणे त्याचबरोबर सोन्याचा दागिना याला आपल्याला कुंकू लावून घ्यायचा आहे. हळदी कुंकू असं आपण दोन्ही लावू शकतो. इथे मी कुंकवाचा गंध तयार केलेला होता तर तो लावून घेतला. अक्षय पात्र म्हणून तुमच्याकडे मातीचंच भांडं असलं पाहिजे असं काही नाही. ऐनवेळी तुमच्याकडे ते नसेल तर दुसऱ्या एखाद्या भांड्यामध्ये तुम्ही धान्य, पैसे आणि एक दागिना ठेवून त्याची पूजा अक्षय पात्र म्हणून करू शकता. किंवा आपल्या साध्या तांब्यामध्ये तुम्ही तांदूळ भरा किंवा गहू भरा, त्यावर काही सुटे पैसे ठेवा. तुमच्याकडे जो काही दागिना असेल सोन्याचा, चांदीचा किंवा तुम्ही नवीन खरेदी केला असेल तर तो ठेवा, त्याची पूजा करा. आपल्याकडे जे काही धनधान्य असतं त्यामध्ये वर्षानुवर्षे सतत वाढ होत राहावी, ते कधीही कमी होऊ नये, उलट वाढतच जावं, यासाठी आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी अशा पद्धतीने अक्षय पात्र तयार करून त्याची पूजा करायची असते. आता माझ्या हातात एक बोळका आहे, तर हे मी करा म्हणून वापरते आहे. तर करा यापेक्षा थोडासा वेगळा असतो, म्हणजे बोळक्यापेक्षा त्याचं जे तोंड असते ते थोडंसं रुंद असतं आणि बोळक्यापेक्षा करा थोडासा मोठाही असतो. तर याची पूजा आपल्याला आपल्या पितरांसाठी करायची आहे. पण करा कधी पूजावा, केळी कधी पूजावी हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. त्यामुळे या पुढची जी माहिती आहे ती तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका. तर अक्षय पात्राच्या शेजारीच इथे मी एक प्लेट ठेवली आणि त्यामध्ये हा करा ठेवलेला आहे. याच्या सर्व बाजूंनी मी चंदनाची बोटं लावून घेतलेली आहे. तुम्ही गंधगोळी घेऊन त्याची बोटंसुद्धा लावू शकता. आणि यामध्ये मी पाणी भरलेलं आहे. कडेने थोडीशी फुलं सजावट म्हणून लावत आहे. आता याच्या खाली मी तांदूळ का नाही ठेवले, कारण हा करा जो आहे तो सतत झिरपणार आहे, म्हणजे याच्यातून पाणी गळणार आहे. मातीचं भांडं आहे तर ते झिरपणारच, त्यामुळे यामध्ये तांदूळ वगैरे काही ठेवायचे नाही, फक्त पाणी भरून आपल्याला ठेवायचं आहे. पितरांच्या नावाने मातीच्या भांड्यांमध्ये पाणी भरून त्याची पूजा अक्षय तृतीयेला केली जाते. तर आज मी मातीचा करा घेऊन त्याची पूजा अक्षय तृतीयेसाठी केलेली आहे. पण करा कधी पूजायचा, केळी कधी पूजायची हे मी तुम्हाला सांगते. आमचे आजोबा हयात नाही म्हणून मी करा पूजलेला आहे. ज्यांचे वडील हयात नाही तर त्यांनी करा पूजावा, ज्यांची आई हयात नाही त्यांनी केळी पूजावी आणि ज्यांचे आई वडील दोघेही हयात नाही तर त्यांनी करा आणि केळी या दोघांचंही पूजन करावं. तर केळी कशी असते मी तुम्हाला चित्रामध्ये दाखवलेलं आहे. तर केळीमध्ये सुद्धा पाणी भरायचं आणि प्रत्येक अक्षय तृतीयेला करा केळी नवीन आणायची आणि त्याची पूजा करायची. तर खाली एक मोठं ताट ठेवायचं किंवा परात ठेवायची, त्यामध्ये केळी ठेवायची, तिच्यात पाणी भरायचं, तिलासुद्धा सर्व बाजूंनी गंधगोळी किंवा जर आई तुमची सवाष्ण गेलेली असेल म्हणजे वडिलांच्या आधी आई गेलेली असेल तर केळीला तुम्ही हळदी कुंकू लावू शकता. आई जर वडिलांच्या नंतर गेलेली असेल तर केळीलासुद्धा तुम्ही गंधगोळी किंवा चंदनाचे सर्व बाजूंनी बोटं लावून घेऊ शकता. आणि या केळीवर आपल्याला करासुद्धा पाण्याने भरून ठेवायचा असतो. परत एकदा सांगते, जर एखाद्याचे वडील हयात नसतील तर त्यांच्या नावाने करा पूजायचा असतो. आई हयात नसेल तर तिच्या नावाने केळी पूजायची असते. आई वडील दोघेही हयात नसतील तर त्यांच्या नावाने पितरांची पूजा म्हणून अक्षय तृतीयेला पूजा करताना करा आणि केळी या दोघांचीही पूजा करायची. नंतर एका ताटामध्ये आपल्याला आंबा घ्यायचा आहे. अक्षय तृतीयेसाठी आपल्याला आंबाच लागतो. बरेच जण इथून पुढेच म्हणजे पितरांसाठी आंबारसाचं जेवण घातल्यानंतरच आंबे वगैरे खायला सुरुवात करतात. तर इथे मी ताटामध्ये शिदा घेतलेला आहे, त्यामध्ये आंबा, त्याचबरोबर गव्हाचं पीठ, दोन अख्ख्या सुक्या लाल मिरच्या, मीठ घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे, त्याचबरोबर गूळ, चणा डाळ हा शिदा घेतलेला आहे. दुसऱ्या दिवशी हा शिदा तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला दान करू शकता. ब्राह्मणांना दान केलं तरीसुद्धा चालेल. आता बाहेर काय करायचं, अंगणामध्ये किंवा तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाजूला मोकळी जागा असेल तर तिथे एकतर सारवून घ्यायचं किंवा मग फरशी वगैरे असेल तर पाण्याने पुसून घ्यायचं. अंगणात असेल तर तिथे तुम्ही थोडंसं पाणी वगैरे शिंपडून घ्या. त्यानंतर त्यावर तुम्ही गोवऱ्यांचा किंवा कोळशांचा विस्तव तयार करून ठेवा. शक्यतो यासाठी गोवऱ्यांचाच विस्तव लागतो, पण इथे माझ्याकडे ते काही नाही आहे, म्हणजे गोवऱ्या असतील, कोळसे असतील असं काही नाही आहे. त्यामुळे मी थोडेसे पुठ्ठे बारीक फाडले आणि त्यावर सुकलेल्या फुलांच्या पाकळ्या टाकल्या आणि त्यावर थोडंसं साजूक तूप आणि भात टाकलेला आहे. तर हे कशासाठी, तर आपल्या पितरांपर्यंत आपण जे काही म्हणजे नैवेद्य केलेला आहे त्याचा सुवास जावा यासाठी हे करतात. याला आमच्याकडे आगरी पिळणे किंवा आगरी असं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मला माहिती नाही, पण थोडक्यात मी तुम्हाला सांगते हे कशासाठी, तर आपल्या पितरांना याचा सुवास जावा यासाठी हे करायचं असतं. तर काय करायचं, एक थोडासा विस्तव तयार करायचा, त्यावर साजूक तूप टाकायचं, भात टाकायचा. तुम्ही जर भजे कुरडई वगैरे काही बनवलेलं असेल तर ते सुद्धा टाकू शकता. आणि जो काही आंबा आपण घेतो तर तो सुद्धा याच्यावर थोडासा पिळायचा. तर यालाच आपण उपास करू जेव घालणं किंवा आगरी पिळणं असं म्हणतो. तर गुढीपाडवा असेल, त्याचबरोबर अक्षय तृतीया असेल आणि आपल्याकडे जेव्हा पितरांचं जेवण असतं त्यावेळेससुद्धा हे बऱ्याच ठिकाणी केलं जातं. आमच्याकडे या तीन चार सणांना तर करतात, म्हणजे पितरांपर्यंत आपण जे काही बनवतो तर तो नैवेद्य पोहोचावा यासाठी. आणि कडेने गोलाकार असं पाणी आपल्याला करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा जो काही विधी आहे पितरांसाठी तो नक्की करा. म्हणजे पितरांचा आशीर्वाद आपल्याला लागतो, ते आपल्यावर कधीही रुसत नाही आणि पितरांचा आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. ज्यांना पितृदोष असेल तर त्यांनी या ठराविक सणावारांना हा विधी जरूर करत जा. आणि जर तुमची आई सुवासिनी गेली असेल तर तिच्या नावाने तुम्ही एक सुवासिनी स्त्री अक्षय तृतीयेच्या दिवशी तुमच्या घरी जेवायला बोलवा, पण ती स्त्री दुसऱ्या कुळाची असली पाहिजे. भलेही तुमच्या शेजारी दुसरे काही कुटुंब राहत असतील पण ते दुसऱ्या कुळाचे असतील तर त्यामधल्या एखाद्या सुवासिनी स्त्रीला तुम्ही बोलवा. जर आई विधवा गेली असेल तर एखाद्या विधवा स्त्रीला तुम्ही जेवायला बोलवा आणि नसेलच कुणी तर गाईला तुम्ही हा नैवेद्य देऊ शकता. आणि यापैकी काही होत नसेल तर मग तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला या दिवशी अन्नदान करा. जर तुम्ही या दिवशी कर्याची पूजा केलेली असेल, म्हणजे ज्यांचे वडील हयात नसतील तर ते कर्याची पूजा करतील, तर त्यांनी वडिलांच्या नावाने एक दुसऱ्या कुळातला व्यक्ती जेवणासाठी बोलवावा, ज्याला आपण उपास करू असं म्हणतो. तर तो व्यक्ती तुमच्या शेजारचा असला तरीसुद्धा चालेल, म्हणजे फक्त त्याचं कुळ दुसरं असलं पाहिजे, आपल्याच कुळातला व्यक्ती उपास करू म्हणून बोलवत नाही. किंवा मग सरळ तुमच्या नातेवाईकातल्या एखाद्या व्यक्तीला फोन करा आणि त्या व्यक्तीला अक्षय तृतीयेच्या जेवणासाठी आमंत्रित तुम्ही करू शकता. दुसऱ्या दिवशी या कर्यातलं केळीतलं पाणी तुम्ही एखाद्या झाडाला ओतून देऊ शकता. करा छोटासा असतो त्यामुळे याचा वापर तुम्ही दही वगैरे बनवण्यासाठी करू शकता किंवा दुसरं काही तुम्हाला करायची आवड असेल मातीच्या भांड्यांचा वापर तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला करता येईल, झाड लावण्यासाठी सुद्धा करता येईल. आणि केळी थोडीशी मोठी असते तर तुम्ही जसं आपण एखादं पाण्याचं मडकं घेतो पाणी थंड करण्यासाठी, तर केळी तुम्हाला तशी सुद्धा वापरता येईल. आज बघा आपल्या दिव्यामध्ये फूल तयार झालेलं आहे. तुमच्यापैकी बरेच जण विचारतात ना की दिव्यामध्ये फूल तयार होणं म्हणजे काय, तर बघा काजळीलाच फुलाचा आकार आलेला असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अक्षय तृतीयेची पूजा कशी करावी, पितरांसाठी करा केळीची पूजा कशी करावी हे दाखवलं, करा कधी पूजावा, केळी कधी पूजावी हे सुद्धा सांगितलं. येत्या अक्षय तृतीयेला तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने पूजा करा. आई अंबाबाईच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो अशी मी प्रार्थना करते. अक्षय तृतीयेच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
मग कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की कळवा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला परत भेटते एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. धन्यवाद.